महाराष्ट्रात कुठेही पाय ठेवा एक गोष्ट मिळणारच गरमागरम मनाला चहा सध्या मी सांगलीच्या तुरची गावात आहे आणि इथला शेतकरी गट एवढी खनखणीत एवढी स्पेशल गट शेतीचा चहा बनवतोय की मुख्यमंत्री आणि अमित खानच्या हस्ते यांना तब्बल पंचवीस लाखाचं बक्षीस मिळालंय एखाद्या परफेक्ट चहा सारखाच हा गटही एकदम परफेक्ट आहे जसे या पाच घटकांनी चहा एकदम कडक होतो तसंच या गटाचे यशही पाच खास घटकां दडलं आहे मग यांचा गुपित मसाला कोणता चला बघूया नंबर एक काटेकोर नियोजन जशी चहापत्ती म्हणजे चहाचा पाया काटेकोर नियोजन म्हणजे गटाचा रविवारी दरवारी असते यामध्ये कोणताही वाहना चालत नाही एक सगळे सदस्य हजर असतात यामध्ये एका आठवड्याचं नियोजन आमचं ठरत त्यानंतर जरी काही अडचण आलीच तरी आम्ही सर्व याच्यापासून मार्ग काढतो नंबर दोन शास्त्रशुद्ध शेती अख्या जिल्ह्यात आमच्या शेतकरी गटाचं उत्पादन जास्त आलं हे उगच नाही झालं तर पाणी फाउंडेशन आम्हाला दोन तीन दिवसाचं जे ट्रेनिंग दिलं आणि शास्त्रशुद्ध शेती कशा प्रकारे करायची असती समजावून सांगितलं एक असा फरक झाला की आमच्या तालुक्याच नव्हे तर जिल्ह्यात मक्याचं उत्पन्न अतिशय भरमसात वाढलं आणि क्षेत्र ही वाढलं नंबर तीन दूरदृष्टी आमच्या गटाच एक स्पष्ट असं विजन आहे की उत्पादन वाढवायचं आहे आम्हाला आणि त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनी आम्हाला उभी करायची आहे त्यामध्ये जी अवजारं लागणार आहेत हे गटानं आम्हाला खरेदी करायचं आहे आणि त्याचबरोबर येत्या तीन वर्षांमध्ये जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा एक टक्क्याच्या वरती जाईल त्याच्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहेत माझ्या भाग्योदय गटामध्ये सव्वीस वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंतचे शेतकरी आहेत माझं स्वतःचं वय ऐंशी आहे परंतु आपणाला सर्व काही येतंय ये असा जर विचार केला तर आपलीच हार होते म्हणून पाणी फाउंडेशनच्या डिजिटल शाळेतून आणि इतर शेतकऱ्याकडून आम्ही नेहमी शिकतच राहतो नंबर पाच ज्ञान वाटण्यास आतूर चहा एकट्याने प्यायचा असतो का तो वाटला तरच मजा आहे तसंच हा गट आपल्या अनुभवांचा चहा मोकळेपणाने वाटतो हा गट आपल्याला जे मिळालं ज्ञान आहे शिकवण आहे ते इतर शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठी ते हा गट काम करतो म्हणजे जवळजवळ पन्नास गटांपर्यंत यांनी आपलं ज्ञान पोहोचवलेलं आहे आणि हे ज्ञान पोहोचवत असताना मग कधी कुणाचा सकाळी कॉल आला किंवा मध्यरात्री कॉल आला कधीही कॉल चुकवत नाहीत ह्या गटाचं एकच शिकवण आहे की सगळ्यांनी शिकायचं आणि पुढं चालत व्हायचं चा। मग झाला ना परफेक्ट चहा मेहनतीची उकळी एकतेचा स्वाद म्हणूनच या गटाला फार्मरकॉप दोन हजार चोवीस प्रथम पारितोषिक मिळाले आणि तब्बल पंचवीस लाखांचं बक्षीस मग चला गरम चहा बरोबर वडापावची पार्टी झालीच पाहिजे या गटाने त्यांच्या खास फॉर्म्युल्यांनी जोरदार यश मिळवलं तर मग शेतकऱ्यांनो तुम्ही कधी अशी खुमजदार रेसिपी बनवताय नक्की कमेंट करा